नमस्कार, मी उमेश रणदिवे. खूप दिवसातनं व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे असं आहे मित्रांनो की माणसाच्या जीवनामध्ये काही जर मोठ्या अडचणी आल्या, काही घटना प्रसंग आले तर सर्वप्रथम आपण पोलिसांची मदत घेत असतो. परंतु माझा एका पोलीस अधिकाऱ्यावरतीच आक्षेप आहे म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. अं, विषय पण असाच आहे की रस्त्याच्या कडेला कालच्याला एका गाडीचा अपघात झाला होता आणि या ठिकाणी अपघात ठिकाणी मदत करण्याचं काम आम्ही आमच्या गावातील काही मित्रपरिवारासोबत करत असतो. ती गाडी एक सात ते आठ फूट खाली खोल खड्ड्यात गेली ती ती गाडी आम्ही ट्रॅक्टरच्या साह्याने काढली. कोणी ट्रॅक्टर आणलं, कोणी दावी आणली, कोणी गाडी ढकलली. ढकलून गाडी बाहेर काढली आणि बाहेर काढल्याच्या नंतरनं त्यांना म्हणलो गाडी तुम्ही म्हणजे गॅरेजला घेऊन जाऊ. तर ते काय म्हणले की बाबा गाडीच्या म- पोलिसांनी नेले. त्यानंतरनं तो माणूस जो होता तो हरियाणातला होता, परराज्यातील होता. अं, तो माणूस म्हणला की तुम्ही आता आमची एवढी मोठी मदत केली, तुम्ही जेवण वगैरे करा, तिथं हॉटेल कुलस्वामिनीला जा किंवा कुठं जायचं तिकडे जा. पण आमच्यातलं एकही पोरगं म्हणजे गेलं नाही तिकडं जेवायला, की नको म्हणले. आज आपण पाहू शकतो की पावसाची रिपरिप चालू आहे. आखी पोर अशी गाळाने भरली होती. आज जर एखादं जनावर जरी सुटलं तरी ती कोण सोडणार नाही की ब बांधायला जाणार नाही. होय, अशा परिस्थितीत पोरांनी एक दीड तास प्रयत्न करून ती कार गाडीवरती काढली. त्या ठिकाणी काहीच वेळात मांडवगण फराट्याचे पोलीस आ- अधिकारी आले. पोलिसांनी त्या ठिकाणी दहा हजार रुपयाची मागणी केली. नाही होय करता करता ते पाच हजारात मिटलं. एखाद्या पिक्चरमध्ये जर पाहिलं ना आपण किंवा एखाद्या पोलिसाची निगेटिव्ह भूमिका, तरी मनाला खूप वाईट वाटायचं की बुवा. आणि कालच्याला ते प्रत्यक्षात ते पोलिसांनी ही केलेलं वागितलेलं बघितलं, मनातनं खूप वाईट वाटलं. तर मी त्यांना थोडी विनंती केली की बुवा साहेब तुम्ही असं असं, तर ते म्हणले की बुवा आमचं झाल्याच्या नंतर तुम्ही तुमचे पैसे काय असतील ते घ्या, पण अं, त्याला तुम्हाला काय करायचे, तो माणूस कुठला आहे, तो कुठचा आहे, त्याचं काय ब- असं तसं म्हणले आम्ही त्याला रात्री गाडीतनं बाहेर काढलाय वगैरे वगैरे अशा काही गोष्टी सांगितल्या त्यांनी. अं, वाईट असं वाटलं की जीवनामध्ये बघा बरं का, म्हणजे माझी बहीणसुद्धा स्वतः पोलीस आहे, माझे चांगले जिवलग मित्र पोलीस आहेत. एकच पोलीस अशी काहीतरी चुकीच्या गोष्टी करतो आणि त्याच्यात सगळ्या पोलिसांचं नाव खराब होत असतं. खूप आदर्श पोलीस पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, काही दिवंगत झालेले आहेत, परंतु अशा अधिकाऱ्यांच्यामुळं सगळ्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन की मलिन होतो. तर मी त्या अधिकाऱ्यांना जे म्हणणं असं आहे की बाबा तुम्हाला सर पैसेच पाहिजे ना, तर मी ना उद्याच्याला मांडवगणच्या चौकात भीक मागतो, माझा शर्ट काढतो आणि तुम्हाला ते पैसे देतो. काय होतं ज्यावेळेस शिव माणूस ज्यावेळेस अ, जो हरियाणाचा माणूस ज्यावेळेस त्याच्या राज्यात जाईन त्यावेळेस तो आहे ना फक्त एका अधिकाऱ्याचं नाव नाही किंवा ह्या पोलिसाचं नाव नाही घेणार, तो अख्खा महाराष्ट्र पोलिसांना बदनाम करणार की बुवा ते म्हणणार की बुवा आमचे ते महाराष्ट्र पोलिसांनी असं असं केलं. तर मला विनंती फक्त एवढीच आहे की साहेब तुम्ही एकतर त्याचं पाय पैसे माघारी देऊन टाका, नाहीतर मी तुम्हाला उद्याच्याला जे काय आर्थिक पैसे जे जुळत्यान तेवढी ती आणि माझं स्वतःचं का अंगातले कपडे हे उद्याच्याला तुम्हाला चौकीला नेऊन देणार. धन्यवाद.